नमस्कार मित्रांनो, मी संदेश नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. कोल्हापूर जिल्हा नागरी सहकारी बँक असोसिएशन लिमिटेड यांच्या अंतर्गत Pratith Yash सहकारी बँकेसाठीची भरतीची जाहिरात जाहीर करण्यात आलेली आहे. पाहू शकता, ऑनलाईन अर्ज प्रक्रिया जी आहे या बँकेच्या भरती अंतर्गत तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीसपासून सुरू होत आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे चोवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस. यामध्ये पाहू शकता, विस्तारित जी जाहिरात आहे कोल्हापूर जिल्हा नागरी सहकारी बँक असोसिएशन लिमिटेड यांच्या अंतर्गत कोल्हापूर, सांगली, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्हा कार्यक्षेत्र असलेल्या व रुपये पाचशे कोटीपेक्षा अधिक व्यवसाय असलेल्या Pratith Yash सहकारी बँकेस खालील पदांसाठी पात्र उमेदवारांची निवड करायची आहे. यामध्ये पाहू शकता, पदाचं नाव आहे कनिष्ठ लिपिक. एकूण पदाची संख्या आहे पंधरा. शैक्षणिक पात्रता आवश्यक आहे कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी, M S C I T equivalent certification course. प्राधान्य जो आहे पदव्युत्तर पदवी, J A I I B, C A I I B, G D C N A उत्तीर्ण तसेच शासन मान्यताप्राप्त इतर संस्थेची पदवी, बँकिंग सहकार कायदेविषयक पदवीसाठी प्राधान्य असेल. त्याचबरोबर कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातील रहिवाशांना प्राधान्य दिलं जाईल. यामध्ये पाहू शकता, अनुभव जो आहे बँका, पतसंस्था किंवा इतर वित्तीय संस्थांमधील कामकाजाचा अनुभव असल्यास प्राधान्य असेल. मराठी भाषेचं ज्ञान असणं आवश्यक आहे, मराठी, हिंदी, इंग्रजी. वयोमर्यादा आहे बावीस ते पस्तीस वर्ष दरम्यान. या उमेदवारांनी लेखी परीक्षेसाठी दिनांक चोवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजेपर्यंत कोल्हापूर जिल्हा नागरी बँक सहकारी असोसिएशन लिमिटेड कोल्हापूर यांच्या अधिकृत संकेतस्थळावर जाऊन अर्ज करायचा आहे. परीक्षा शुल्क आहे सातशे आठ जी एस टीसह विना परतावा. तर यामध्ये पाहू शकता, एक्झाम पॅटर्नसुद्धा सांगण्यात आलेला आहे. कोल्हापूर जिल्हा नागरी सहकारी बँक असोसिएशन लिमिटेड अंतर्गत प्रश्नपत्रिकेचं स्वरूप पाहू शकता. यामध्ये यामध्ये रिझनिंग आहे, त्याचबरोबर न्यूमरिकल टेस्ट आहे, general awareness, test of English आहे, कम्प्युटर अवेअरनेस, त्यानंतर क्लेरिकल ॲप्टिट्यूड आहे आणि जनरल बँकिंग असे शंभर गुणांची ही परीक्षा असणार आहे. एक्झाम पॅटर्नचं जे पूर्ण डिटेलमध्ये माहिती आहे, कशा पद्धतीचे प्रश्न असतील यासाठी पी डी एफ लिंक जी आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, डिटेलमध्ये चेक करू शकता. आणि यासाठी ऑनलाईन अर्ज करण्यासाठी पाहू शकता इथे लिंक आहे, या लिंकवर क्लिक करून ऑनलाईन पद्धतीने या भरतीसाठी Pratith Yash सहकारी बँक जी आहे या भरतीसाठी अर्ज केला जाऊ शकतो. या संदर्भात पुढच्या ज्या अपडेट्स असतील, परीक्षेची तारीख, परीक्षेचा एक्झाम पॅटर्न, परीक्षेचा सिलेबस, परीक्षेची प्रश्नपत्रिका इत्यादी संदर्भात महत्त्वाच्या अपडेट्स प्राप्त करण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.